न्यायमूर्ती आणि खऱ्या अर्थाने ठाणेकर असलेले आदरणीय अभय ओक साहेब, त्याचबरोबर आपले मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे साहेब, त्याचबरोबर न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी साहेब, न्यायमूर्ती श्रीमती गौरी गोडसे मॅडम, त्याचबरोबर ठाण्याचे जिल्हा न्यायाधीश SB Agarwalji, दिवाणी न्यायाधीश SS Jadhav, Sudeep Pasbola बार काउन्सिलचे अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे गजानन चव्हाण साहेब, तुम्ही फार लोकप्रिय आहात सगळीकडे, आणि DG Naik, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, समोर आमचे सहकारी मंत्री प्रताप सरनाईक जी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, महापालिका आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त आहेत, आमदार नरेंद्र मेहता आहेत, गीता जैन आहेत, सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व आमच्या लाडक्या वकील बहिणी आणि लाडके वकील भाऊ. खरं म्हणजे बहिणींना आज खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन आहे, त्याच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना देखील मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि महिला दिनाच्या मुहूर्तावर इथं न्यायदेवतेची प्रतिष्ठापना होते आहे याचा खूप आनंद आहे. खऱ्या अर्थाने दिवस चांगला निवडला आहे. आणि मगाशी आपल्या कोण तुम्ही नाईक प्रवीण पाटील यांनी सांगितलं की जेव्हा 2008 मध्ये बार काउन्सिल आहे पण कोर्ट नाही आहे, आणि त्यावेळेस ओक साहेबांच्याबद्दल त्यांनी भाष्य केलं की ओक साहेब सुप्रीम कोर्टामध्ये आपण न्यायाधीश व्हावं. खरं म्हणजे बघा, ठाणेकर जे सांगतात ते होतं, कारण त्यांची प्रामाणिक इच्छा असते, प्रामाणिक भावना असते आणि चांगल्या माणसासाठीच ती भावना असते. ही फक्त दगड विटांची इमारत नाही, तर हे न्याय मंदिर होणार आहे. 4-5 दिवसापूर्वी महाड येथे देखील दिवाणी कनिष्ठ न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांच्या शुभ हस्ते झालं.
आणि आता इथं होत आहे आणि आपण वेळ दिलात ओक साहेब तर ठाण्याचंही आपण लवकर करून टाकू. ठाण्याची इमारत कंप्लीट आहे आणि आपण अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे सरकारने ते वेळेच्या आत पूर्ण करून टाकलेले आहे. चव्हाण साहेब बरोबर आहे ना? आणि त्यामुळे तो देखील कार्यक्रम होईल. आज या सोहळ्यासाठी खास करून अभय ओक साहेब उपस्थित आहेत आणि मी मगाशीच म्हटलं ते ठाण्याचे सुपुत्र आहेत, याचा देखील आम्हाला अभिमान आहे आणि आनंदही आहे. खरं म्हणजे ओक साहेबांच्या घरातच न्यायदानाची परंपरा सुरू झाली. त्यांचे वडीलही प्रख्यात वकील होते आणि ओक साहेबांनी 1983 साली ठाण्यात वकिली सुरू केली आणि ठाण्याचे सुपुत्र मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी न्यायदानाचं पवित्र कार्य करत करत अगदी थेट दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचले. हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि कायम त्यांनी सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचंच काम केलं. सर्वसामान्य माणूस, कॉमन मॅन, याला न्याय देण्याचं काम केलं. आणि ओक साहेबांच्या कोर्टामध्ये केस आहे म्हटल्यावर सर्वसामान्याला वाटायचं की आम्हाला न्याय मिळेल, 100% खात्रीपूर्वक न्याय मिळेल. आणि त्यांनी अनेक विषयामध्ये न्यायदानाचं काम केलंय. पर्यावरणाच्या विषयात देखील त्यांना खूप आवड होती आणि कॉमन मॅनला समोर ठेवून ओक साहेबांनी काम केलं. आमचं सरकार देखील साहेब सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून आम्ही काम करतोय. आणि मी देखील जेव्हा CM होतो तेव्हा सगळे म्हणायचे चीफ मिनिस्टर, पण मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. आज या ठिकाणी हे न्यायालय होतंय. लोकांना ठाण्याला जायला लागायचं. या न्यायालयासाठी देखील अनेक लोकांनी प्रयत्न केले. अगोदर त्यांची नावं घेतली, नाईक साहेब असतील, प्रताप सरनाईक आहेत, आमदार आहेत, सगळ्यांचा प्रत्येकाचा सहभाग असतो. शेवटी न्यायालय कुणासाठी होतं? वकिलांसाठी, न्यायाधीशांसाठी नाही, तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून घेण्यासाठी न्यायालय महत्त्वाचं आहे. आणि आज ते मीरा भाईंदरमध्ये होतंय. मीरा भाईंदर वाढतंय, वाढत्या गरजा, वाढत्या शहरीकरणाबरोबर इथं कोर्ट होणं गरजेचंच होतं. आणि म्हणून मीरा भाईंदरकरांनी खूप वर्ष या ठिकाणी वाट पाहिली, परंतु 1760 विघ्न आली तरीसुद्धा आज या इमारतीचा ओक साहेबांनी शुभारंभ केलाय, याचा आनंद आपल्या सगळ्यांना.
आणि म्हणून justice delayed is justice denied असं म्हणतात. परंतु या इमारतीच्या उभारणीला विलंब लागला असला तरी सुद्धा न्याय मात्र इथं फास्ट ट्रॅकवर मिळेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि मगाशी तुम्ही म्हणालात की इथं आणखी जागा पाहिजे, मी ओक साहेबांच्या समोरच सांगतो, जागा इथे असेल, कलेक्टर आहे तिकडे, आयुक्तही आहेत आणि मंत्री आहे, इथं जागा आपण त्यांना आणखी उपलब्ध करून दिली तर सगळी कोर्ट इथे तयार होती आणि ठाण्याला जाण्याची आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे सरकार म्हणून आपण ते नक्की करू ही खात्री आपल्याला मी या ठिकाणी देतो. आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहेत, तुमच्या आता गाड्यांमधली गर्दी कमी होईल ठाण्याला जाणारी आणि लोकांना दिलासा मिळेल. गमतीचा भाग सोडा, अगदी विकासाच्या रेट्यासोबत या भागातली लोकसंख्या देखील झपाट्याने वाढती आहे. खरं म्हणजे 2.5 वर्ष ओक साहेब आम्ही या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये वाहतूक कोंडी असेल, मेट्रोचं जाळं असेल, आता ही मेट्रो आहे, पुढच्या एक वर्षभरामध्ये ही मेट्रो कंप्लीट होऊन जाईल, मेट्रो तयार होईल आणि मेट्रोमुळे देखील ही खाजगी वाहनं रस्त्यावरची कमी होतील. आपण 337 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं MMR, Mumbai MMRमध्ये आपण नेटवर्क करतोय आणि यामुळे ट्रॅफिक, पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला असेल मग स्वतःच्या गाड्या लोक घेऊन येत नाही, मेट्रोमध्ये बसतात आणि नक्की याचा फायदा होईल. आम्ही युद्ध पातळीवर ते काम करतोय आणि त्यामध्ये शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर महत्त्वाचं आहे, कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट देखील महत्त्वाचं आहे, ते देण्याचं काम सरकार करतंय. आता जिथं अगदी दाटीवाटीची जागा आहे तिथं आम्ही नवीन एक संकल्पना केली आहे पॉड टॅक्सीची. आम्ही कुर्ला ते BKC एक पहिला प्रयोग करतोय आणि मीरा भाईंदरमध्ये देखील पॉड टॅक्सी करतोय, ठाण्यातही होईल आणि त्यामुळे खूप चांगलं एक सुविधा, चांगली सुविधा लोकांना मिळेल आणि लोक लवकर लास्ट माईल कनेक्टिव्हिटी जी आहे ती मिळेल आणि लोकांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून या ठिकाणी देखील कोर्ट कमी असल्यामुळे आपल्याला तारखांवर तारखा मिळतात, परंतु या ठिकाणी आता आपण सुरू केलेला आहे. अगदी चंद्रपूरपासून बारामतीपर्यंत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावर न्यायालयांच्या इमारती उभ्या राहत आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही आमच्या टीमने या ठिकाणी 32 न्यायालय सुरू केली नवीन, सत्र न्यायालय त्याच्यामध्ये, आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाहिलं की 32 न्यायालय केली, 14 जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय केली. सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना वैद्यकीय मदतीचा जो विषय होता तो केला. फास्ट ट्रॅक कोर्टातील पदं भरण्यास मान्यता दिली. रेग्युलर आणि आउटसोर्स करून 1100 पदांना मान्यता दिली. आणि त्याचबरोबर न्यायिक अधिकाऱ्यांची 2863 अतिरिक्त पदं देखील त्यालाही मान्यता दिली. आणि डिजिटायझेशन, IT आणि AI ही आता आपल्या काळाची गरज आहे, त्यावर देखील सरकार काम करत आहे. सरकार कुठंही, मी आपल्याला सांगतो, आराध्य साहेब इकडे आहेत, आता ते मुंबईचे मुख्य न्यायाधीश आहेत. आमच्या कॅबिनेटमध्ये कोर्टाचा एकही विषय आला, छोटा असू द्या, मोठा असू द्या, मध्यम असू द्या, एक सेकंड पण आम्ही लावत नाही, ताबडतोब त्याला मंजुरी देतो. याचं कारण शेवटी हा सर्वसामान्य लोकांनाच फायदा देणारा, त्यांना सुविधा देणारा हा निर्णय असतो. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपण या सर्व न्यायदानाच्या कामामध्ये सरकारने देखील पुढाकार घेतलेला आहे आणि ठाण्यातलं कोर्ट देखील लवकरच होत आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या ज्या आणि इथं जी जागेची मगाशी मी म्हटलं ते तुम्हाला माहीत आहे कुठं आहे ना, मागेच आहे, तर आपण ती पाहून घ्या, कलेक्टर, जिल्हाधिकारी आणि मंत्री महोदय, आणि ती त्यांची जी मागणी आहे ती आपण पूर्ण करू. शेवटी जिकडे ठाण्याला जाण्याचा जो वेळ आहे तो वाचेल, इंधन वाचेल, ट्रॅफिक वाचेल, लोकांना लवकर घरी जाता येईल, आपापलं काम करता येईल, घरी वेळ देता येईल, कार्यालयामध्ये इफिशियंटली काम करता येईल. आणि म्हणून या सगळ्याच बाबतीमध्ये या आता अनेक निर्णय ओक साहेबांनी देखील घेतले आणि खऱ्या अर्थाने हे न्यायाचं राज्य आहे, साक्ष देणारं, आणि याची साक्ष देणारं हे न्याय मंदिर आहे. आणि म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या पदरात न्याय पडेल, कोणीही विन्मुख होऊन जाणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कायद्याचं राज्य टिकवणं आणि न्यायाचा वसा पुढं नेणं ही देखील आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मीरा भाईंदरची ही इमारत पाहिल्यानंतर सतत आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्याची आठवण राहील. आणि ओक साहेबांना देखील मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. मगाशी कोणी म्हणालं कुलकर्णी साहेब, न्याय आपल्या दारी, आम्ही shasan aplya dari केलं होतं. shasan aplya dari का पूर्वी लाभ होते, लाभार्थी होते, योजना होत्या, पण चकरा मारून ते लाभ सोडून देत होते लोक.
आणि म्हणून आम्ही shasan aplya dari या योजनेमध्ये, या आमच्या सर्वात अतिशय फ्लॅगशिप प्रोग्राममध्ये ओक साहेब 5 कोटी लोकांना फायदा झाला. 5 कोटी लोकांना, अगदी छोट्या मोठ्या दाखल्यापासून अनेक निर्णय झाले. आणि तसंच आता न्याय आपल्या मीरा भाईंदरच्या लोकांच्या दारी आलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. ओक साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांनी वेळ दिला आणि आपल्याला उपकृत करून या इमारतीचं लोकार्पण केलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत अशा आपल्या आदर.